अहमदनगरच्या नागापूर येथील सह्याद्री चौकाजवळ दगडानं ठेचून एकाची हत्या करण्यात आली होती. या हत्येचा उलगडा झाला असून अनैसर्गिक संभोग करू न दिल्यानं खून केला असल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. संदीप शेळके असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव असून विशाल जगताप आणि साहिल पठाण असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपींना आग्रा येथून ताब्यात घेतलं आहे. 23 फेब्रुवारीला आरोपी आणि संदीप शेळके हे सोबत दारू पिले होते. दारूच्या नशेत आरोपींना अनैसर्गिक संभोग करण्याची इच्छा तयार झाली. त्यांनी संदीप शेळके यांना MIDC परिसरातील निर्जन स्थळी नेले. संदीप शेळके यांनी हे कृत्य करण्यास नकार दिल्यानं त्याची हत्या करण्यात आल्याची कबुली आरोपींनी पोलिसांकडे दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी या प्रकाराविषयी अधिक सांगितले.
दिनांक 23/2 रोजी MIDC परिसरामध्ये संदीप उर्फ बाळू कमलाकर शेळके याचा मृतदेह मिळून आलेला होता. सदर व्यक्तीस नायलॉन पट्टीने गळा आवळून तसेच दगडाने डोके व चेहरा यावर दगड मारून चेहरा विद्रूप केलेला होता व त्यात त्याचा मृत्यू झालेला होता. सदरबाबत MIDC police स्टेशनला कलम 302 201 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. मारणारे हे अनोळखी व अज्ञात असल्याने स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस स्टेशन यांचे पथक तयार करण्यात आलेले होते. पथकाने संयुक्तरित्या तांत्रिक विश्लेषण, माहितगार व्यक्ती यांच्याकडून माहिती घेऊन तसेच CCTV फुटेजच्या आधारे काही गोष्टी निष्पन्न केल्या होत्या. त्याप्रमाणे MIDC परिसरातीलच विशाल जगताप व साहिल शेरखान पठाण हे दोघं त्याच्यासोबत दारू पिताना आढळून आलेले होते. त्याप्रमाणे पथकाने दोघंही इसमांना आग्रा येथे जाऊन ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना अधिक विचारपूस करता या तिघही जणांनी, मयत आणि इतर दोघं जण यांनी एकत्र बसून दारू पिलेली होती आणि खूप दारूच्या नशेच्या आहारी असल्याने त्यांना अनैसर्गिक संभोगाची इच्छा झाल्याने ते त्या इसमाला MIDCमधील त्या सुनसान परिसरामध्ये घेऊन गेलेले होते व त्याने ते कृत्य करण्यास विरोध दर्शवल्यानेच त्यांनी त्याचा खून केल्याबाबत कबुली दिलेली आहे.
बैठ S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.